फॉर्च्युनर साडे चौदा lakh, Mercedes Benz seven lakh rupees, seven lakh fifty thousand, Hyundai Verna सहा लाख, पाच लाख रुपये, साडेसात लाख रुपयाच्या प्राइसिंगमध्ये दोन लाख ऐंशी हजार रुपयाची ऑफर, सेवन पॉईंट फाईव्ह लाख, सात लाख, लाख वीस हजार रुपये, एक लाख रुपयाच्या बजेट कॅटेगरी.
बाईकच्या किमतीमध्ये कार.
महिंद्रा ई टू ओ ची हंड्रेड किलोमीटरची रेंज आहे, दोन लाख साठ हजार रुपये.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत ब्ल्यू स्टार मोटर्स येरवडा येथे आणि ब्ल्यू स्टार मोटर्सचे अमोल सर आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार अमोल सर, स्वागत आहे तुमचं मराठी कारवाला या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती.
नमस्कार दादा, thank you. Blue Star Motors he firm आमची जी आहे, we deal in second hand cars. Basically आमच्याकडे अ, वेगवेगळ्या व्हरायटीच्या, वेगवेगळ्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने लोकांच्या आम्ही मल्टिपल ब्रँडच्या कार इथे सेल करतो आहे. आमचं जे लोकेशन आहे ते अ, आळंदी रोडला विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या अपोजिट येरवडामध्ये आहे. लोकेशन जर सांगायचं झालं तर मेंटल कॉर्नरपासून हार्डली वॉकेबल टू हंड्रेड मीटर्सचा डिस्टन्स आहे.
तर मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली पहिली गाडी आहे टोयोटा फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर हे दोन हजार तेराचं मॉडेल आहे. याच्यामध्ये सेकंड ओनर आहे. हे T R D limited sports एडिशनवाला variant आहे. Two thousand two lakh three thirteen thousand kilometre हा ड्रिवन आहे. व्हेकल सर्व्हिस हिस्ट्रीसोबत अवेलेबल आहे. माझा याचा कोट प्राईस जो आहे तो साडे चौदा लाख रुपयाचा आहे.
मित्रांनो, साडे चौदा लाखामध्ये तुम्हाला मिळते टोयोटा फॉर्च्युनर.
राईट.
नेक्स्ट गाडी आहे आपल्याकडे
नेक्स्ट ऑप्शन आहे माझ्याकडे Mercedes Benz C class two fifty C D I engine आहे. हे दोन हजार अकराचं मॉडेल आहे. याच्यामध्ये तुम्हाला ऑटोमॅटिक गिअर शिफ्टर मिळेल, क्रूज कंट्रोल मिळेल, पॅडल शिफ्टर मिळेल. बेसिकली हा जो व्हेरियंट आहे हा अवेलेबल आहे आपल्यासाठी सेवन लॅक रुपीजच्या प्राईजमध्ये. हा पेट्रोल ऑटोमॅटिक व्हेरियंट आहे. याच्यामध्ये बेसिकली स्कोडाचा D S G gearbox available आहे. हे जे व्हेरियंट आहे हे सिंगल ओनर आहे. सेवन्टी वन थाउजंड किलोमीटर्स गाडीचं ड्रिवन आहे. गाडीचा ऑफर प्राईस आहे सेवन लॅक फिफ्टी थाउजंड.
साडेसात लाखामध्ये मिळते तुम्हाला स्कोडा स्कोडा रॅपिड. नेक्स्ट गाडी.
Next vehicle is Hyundai Verna, दोन हजार चौदाचा variant, one point six litre S X ऑप्शनलवाला variant आहे हा. हा ऑप्शन जो आहे हा फोर एअरबॅगसोबत येतो बटन स्टार्टमध्ये. व्हेरियंट जो आहे हा two thousand fourteen, single owner, ninety one thousand driven. माझं ऑफर प्राईस आहे या गाडीसाठी सहा लाख रुपये. स्कोडा सुपर्ब हा डिझेल ऑटोमॅटिक व्हेरियंट आहे. हा टू थाउजंड लेवनचा ऑप्शन आहे हा. याच्यामध्ये तुम्हाला D S G gearbox मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला ड्रिवन जे आहे गाडीचं ते सेवन्टी टू थाउजंडच्या आसपास आहे आणि माझं ऑफर प्राईस या गाडीसाठी आहे फाय पॉईंट फाईव्ह लॅक्स.
नेक्स्ट गाडी Hyundai Verna.
Next Again Hyundai Verna तुमच्यासाठी आणतोय, दोन हजार तेराचा डिझेल ऑप्शन. याच्यामध्ये one point six litre S X option आहे. हा सेकंड ओनर आहे. एक लाख पाच हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे. पाच लाख रुपयाचा माझा ऑफर प्राईस आहे.
नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाडी Toyota Corolla Altis, petrol manual transmission. ही गाडी जी आहे ही दोन हजार दहाची आहे, सेकंड ओनर आहे, रफली अराउंड एट्टी थाउजंडच्या आसपास चाललेली आहे. याचं ऑफर प्राईस माझं आहे तीन लाख पन्नास हजार रुपयाचं.
तीन लाख पन्नास हजारामध्ये मिळते तुम्हाला टोयोटाची कार. नेक्स्ट गाडी.
Maruti Suzuki Swift Dzire, petrol plus C N G, दोन हजार अकराचा option, Z X I optional आहे. गाडी जी आहे ती after market fitment C N G आहे. गाडी ड्रिव्हन आहे रफली around eighty five thousand kilometre, second owner. गाडीचं प्राइसिंग येईल साडेतीन लाख रुपये.
पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये मिळते तुम्हाला स्विफ्ट, ते साडेतीन लाखामध्ये फक्त.
राईट. नेक्स्ट ऑप्शन आहे वोक्स वॅगनचा वेंटो. वेंटो पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये आहे. गाडी आहे दोन हजार अकराची, सेकंड ओनर. गाडीचं ऑफर प्राइस आहे three lakh twenty five thousand rupees.
Next गाडी.
नेक्स्ट गाडी होंडा डब्ल्यू आर व्ही. आजकाल जे एस यू व्ही लवर्स आहेत त्यांना सिटी रायडर्सच्या हिशोबाने जर ऑप्शन द्यायचं झालं तर डब्ल्यू आर व्ही हा एक चांगला ऑप्शन आहे. दोन हजार सतराचं सिंगल ओनर ऑप्शन आहे, एस मॉडेल आहे, पंच्याहत्तर हजार किलोमीटर ड्रिव्हन आहे. गाडीचं ऑफर प्राईस आहे साडेसात लाख रुपये. सिटी क्रुझर एस यू व्हीमध्ये आणखी एक ऑप्शन, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये इकोस्पोर्ट, दोन हजार पंधराची, सेकंड ओनर गाडी आहे, एटी फाईव्ह थाउजंड ड्रिव्हन आहे. ऑफर प्राईस माझी साडेपाच लाख रुपयाची.
साडेपाच लाखामध्ये मिळते तुम्हाला फॉर्डची EcoSport.
That is too titanium option, top end. Next option आहे माझ्याकडे वोक्सवॅगन वेंटो, दोन हजार अकरा, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आहे गाडी, पेट्रोलमध्ये आहे, सेकंड ओनर सिरियल आहे. गाडी साधारण पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजाराच्या आसपास चाललेली आहे. गाडीचं ऑफर प्राईस माझं साडेतीन लाख रुपयाचं. बरेचसे क्लायंट येतात, लो बजेटमध्ये मला सेडान हवी आहे, त्यांच्यासाठी फियाटची लिनिया आहे. ही लिनिया इमोशनवाला व्हेरियंट पेट्रोलमध्ये येईल, दोन हजार अकराचा ऑप्शन आहे, सेकंड ओनर व्हेकल आहे, एक लाख ऐंशी हजार रुपयाच्या बजेटमध्ये.
एक लाख ऐंशी हजारामध्ये मिळते तुम्हाला फियाट लिनिया. तर मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली आहे पुढची गाडी फोक्सवॅगन पोलो.
वोक्सवॅगन पोलो, दोन हजार सतराचं one point two litre M P I variant आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये येईल. अ, गाडी ड्रिव्हन आहे बावन्न हजार किलोमीटर, सिंगल ओनर आहे गाडी. ही गाडी तुम्हाला मी ऑफर करतोय साडेसात लाख रुपयाच्या प्राइसिंगमध्ये.
ठीक आहे.
नेक्स्ट ऑप्शन आहे माझ्याकडे रेनॉल्टचा क्विड, पेट्रोल ऑप्शन, दोन हजार सोळाचा आहे, सेकंड ओनर आहे, आर एक्स टी व्हेरियंट आहे. या गाडीचं ड्रिव्हन आहे एकोणतीस हजार किलोमीटर, दोन लाख ऐंशी हजार रुपयाची ऑफर प्राईस.
दोन लाख ऐंशी हजारामध्ये मिळते तुम्हाला सिटी राईडसाठी क्विड.
राईट.
नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट ऑप्शन आहे स्विफ्ट. स्विफ्ट लवर्स जे मार्केटमध्ये डिझेल स्विफ्ट सर्च करतात त्यांच्यासाठी हा Z D I plus option आहे.
गाडी दोन हजार अठराची आहे, सिंगल ओनर, एकावन्न हजार किलोमीटर ड्रिवन आहे. सर्व्हिस हिस्ट्रीसोबत गाडी अवेलेबल आहे. लोडेड फीचर्ससोबत बटन स्टार्टमध्ये हा ऑप्शन अवेलेबल आहे. या गाडीची ऑफर प्राईस माझी सेवन पॉईंट फाईव्ह लॅक्सची.
साडेसात लाखात मिळते तुम्हाला स्विफ्ट.
स्विफ्ट स्विफ्टची गोष्ट करतोय, नवीन शेपमध्ये स्विफ्ट डिझायर दोन हजार सतराचं Z X I plus option आहे. बटन स्टार्ट येईल, सिंगल ओनर व्हेकल ड्रिवन आहे आपलं फिफ्टी नाईन थाउजंड किलोमीटर. गाडीचं ऑफर प्राईस माझं सात लाख रुपयाचं.
सात लाखात मिळते दुसरी स्विफ्ट, स्विफ्ट डिझायर.
सिटी राईडमध्ये माझ्याकडे आणखी एक ऑप्शन अवेलेबल आहे, हुंडाई इऑन दोन हजार बारा, सिंगल ओनर ऑप्शन आहे, पेट्रोलमध्ये, अठ्ठावन्न हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे. बाव अडीच लाख रुपयाचा माझा ऑफर प्राईस आहे.
ज्यांचं बजेट लो आहे त्यांच्यासाठी ही सिटी राईड खूप छान आहे ऑप्शन. The आजच्या स्टॉकमधली दुसरी क्विड, काय डिटेल्स असतील सर?
ही जी क्विड आहे ही पण दोन हजार सोळाची सेकंड ओनर गाडी आहे. गाडी ही बावीस हजार किलोमीटर ड्रिवन आहे. याच्यामध्ये तुम्हाला चारी पॉवर विंडोज मिळतील, क्लायमेट कंट्रोल आहे गाडीमध्ये. गाडी लेस ड्रिवन आहे. ऑफर प्राईस माझी तीन लाख वीस हजार रुपये.
दुसरी क्विड मिळते तुम्हाला तीन लाख वीस हजारामध्ये.
Right.
Next गाडी.
Next option Fiat Punto, diesel option ज्यांना हॅचबॅकमध्ये रिक्वायर्ड आहे त्या लोकांसाठी लोअर बजेट साईडला दोन हजार अकराचा सेकंड ओनर ऑप्शन आहे. डिझेल इमोशन व्हेरियंट आहे. दोन लाख वीस हजार रुपयाचा ऑफर प्राईस.
आणखीन एक गाडी आहे स्टॉकमध्ये, मारुती सुझुकी अल्टो. ज्यांचं बजेट लो आहे त्यांच्यासाठी ही गाडी.
न्यू लर्नर्ससाठी काही एक ऑप्शन माझ्याकडे जे अवेलेबल आहेत त्याच्यापैकी हा एक पहिला ऑप्शन आहे. अल्टो दोन हजार पाचचं व्हेरियंट आहे, री रजिस्ट्रेशन झालेलं आहे, दोन हजार सव्वीसपर्यंत गाडी व्हॅलिड आहे. पेट्रोल ऑप्शन आहे, एक लाख रुपयाच्या बजेट कॅटेगरीमध्ये येतोय.
अजून काय पाहिजे तुम्हाला? बाईकच्या किमतीमध्ये कार अमोल सर घेऊन आलेत खास आज आपल्यासाठी.
Next option sir, low budget कॅटेगरीमध्येच शेव्रोलेटचा crew spark option आहे. हा दोन हजार बाराचा व्हेरियंट आहे सर, सेकंड ओनर आहे. हा ड्रिवन आहे एटी फाईव्ह थाउजंड किलोमीटर, एक लाख सत्तर हजार रुपयाच्या बजेटमध्ये देतोय.
एक लाख सत्तर हजारात मिळते तुम्हाला शेरलोएटची कार.
राईट. नेक्स्ट जो ऑप्शन आहे हा थोडासा स्पेशल आहे. पुण्यामध्ये ई व्ही लवर्सची जी नंबर आहे ते वाढत चाललं आहे, तर ई व्हीमध्ये एक ऑप्शन आहे माझ्याकडे, Mahindra E two O T two variant आहे. हे दोन हजार पंधराचं सिंगल ओनर व्हेरियंट आहे. याला तुम्हाला रेंज जी मिळतीये ती हंड्रेड किलोमीटरची रेंज आहे. चार्जिंग टाईम साधारण साडेचार तासाचा आहे. Battery health eighty five percent above आहे. गाडीची कंडिशन खूप छान आहे. गाडीचं ऑफर प्राईस माझं दोन लाख साठ हजार रुपयाचं.
नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाडी वॅगनार दोन हजार दहाचं petrol plus C N G, C N G fitment again बाहेरनं फिट आहे, रजिस्टर्ड आहे.
गाडीचं ड्रिव्हन आहे around ninety two thousand kilometre. Offer price माझा दोन लाख वीस हजार रुपयाचा.
दोन लाख वीस हजारात मिळते तुम्हाला वॅगनॉर.
लो बजेटमध्ये अल्टोमध्ये माझ्याकडे दोन ऑप्शन्स आहेत. जे ऑर्थोडॉक्स थिंकर्स आहेत त्यांना एट हंड्रेड सी सीमध्ये अल्टो ऑफर करतोय दोन हजार सहाची, सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहेत, एटी फाय थाउजंडच्या ऑफर प्राईसमध्ये. आणि अल्टो के टेन हा एक ऑप्शन आहे दोन हजार अकराचा, याच्यामध्ये तुम्हाला सेकंड ओनर सिरियल मिळेल. ही गाडी तुम्हाला दोन लाख रुपयाच्या ऑफर प्राईसमध्ये मी कोट करतोय.
बाईकच्या किमतीमध्येही तुम्हाला इथे कार उपलब्ध आहे. तर तुम्हा
Eighty five and two lakhs.
तर अमोल सर, आपल्या व्हिडिओमार्फत आल्यास काही किमतीमध्ये कमी जास्त केलं जाईल की नाही?
साहजिकची गोष्ट आहे, तुमच्या या व्हिडिओला पाहिल्यानंतर जर कोणी क्लायंट आमच्याकडे येत आहेत तर आम्ही नक्कीच त्यांना जे काही मान सन्मानाची गोष्ट आहे त्या पद्धतीने ॲडव्हान्टेज देऊया. बाकी माझ्याकडे आत्ता जो स्टॉक अवेलेबल आहे याच्यामध्ये पंच्याऐंशी हजारापासून स्टार्ट करून तर साधारण पंधरा लाख रुपयापर्यंत पर्यंतच्या प्राइसिंगच्या स्टॉक्स आहेत. याच्यामध्ये S U V, hatchback, sedan, premium S U V आणि प्रीमियम सेगमेंटच्या सिडान्स पण अवेलेबल आहेत.
अशा प्रकारच्या गाड्यांच्या डील्ससाठी मला फॉलो करायला विसरू नका. मराठी कारवाला शिवप्रसाद देशमाने. धन्यवाद.